ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ येथील केपीटी इंडस्ट्रीज कंपनीमधील चोरी उघडकीस, संशयित चोरटा शिरोळचा, सहा पूर्णांक एकसष्ट लाखाचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात. मौजे आगर तालुका शिरोळ येथील केपीटी इंडस्ट्रीज कंपनीमधून ड्रिल मशीनसाठी लागणाऱ्या साहित्याची वेळोवेळी चोरी करून नेणाऱ्या संशयित आरोपीला शिरोळ पोलिसांनी अटक केली. त्याच्याकडून सहा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. मंजुनाथ शंकर कोळी, वय वर्ष एकतीस, राहणार बेघर वसाहत शिरोळ असं संशयित आरोपीचं नाव आहे. याबाबत सचिन सीताराम आंबेकर यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे.
याबाबत पोलिसांनी सांगितलं की जयसिंगपूर शिरोळ मार्गावरील केपीटी इंडस्ट्रीज या कंपनीतील साहित्याची चोरी झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात झाली होती. चोरीला गेलेल्या मालाचा तपास शोध पथकाने केला. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांच्यासह वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक S M Gaikwad, B S Mane, Madan Madhale यांच्या शोध पथकाने संशयित आरोपी मंजुनाथ कोळी याला ताब्यात घेतलं. चौकशीअंती तीन ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान ड्रिल्स करिता लागणारे वेगवेगळे चारशे एकसष्ट साहित्याची चोरी केल्याची कबुली संशयिताने दिली आहे. संशयित आरोपी कोळी याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे.
येथील केपीटी कंपनी आहे, त्यामध्ये टूल्स बनवले जातात आणि त्या टूल्स बनवण्यासाठी लागणारं महत्त्वाचं कास्टिंग मटेरियल चोरी झाले असल्याबाबतची फिर्याद शिरोळ पोलीस ठाण्यात केपीटी कंपनीचे मॅनेजर यांनी दिलेली होती आणि त्यांनी त्यामध्ये कामगार त्यांचा काम करणारा त्याच्यावर संशय व्यक्त केलेला होता. शिरोळ पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार यांनी त्याचा का शोध घेतला आणि त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडं कौशल्यानं विचारपूस केली आणि त्यानं आपण सदरचा कास्टिंग मटेरियल जे कॉस्टली आहे ते चोरी केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याच्याकडून सुमारे सहा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. आरोपीला अटक करून त्याची दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी मंजूर आहे.
महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.